नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवा. इथे मी, ऋतू आणि ओवी, नागपंचमी होती आज, तर त्यासाठी ना मंदिरात आलो होतो. आणि आई ना समोरच गेली होती, कारण आमची इकडं मागं व्हिडिओ काढायला चालू होते. त्यामुळे आई म्हटली जर गर्दी असली तर मी लाईनमध्ये थांबते. तर आई ना लाईनमध्ये जाऊन थांबली होती. मी पण माझा थोडासा व्हिडिओ घेतला समोरच्या कॅमेऱ्याने. तर बघा किती सुंदर असं वातावरण आहे. आणि पाऊस वगैरे आदल्या दिवशी थोडासा पडला होता. आदल्या दिवशी पण आम्ही आलो होतो. ज्या दिवशी आपल्याला एक होत असतो ना त्या दिवशी वारुळाला वगैरे येतात. तुमच्या इकडे येतात का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं आम्ही फायनल येऊन पोहोचलो आहेत मंदिरामध्ये. ते बघा आई तिकडं लाईनमध्ये थांबलेली आहे. इथे ना मला महादेवासाठी पाणी घ्यायचं होतं, त्यासाठी मी गायमुखामध्ये उतरले होते खाली. आणि अशा प्रकारे ना इथे आंघोळ वगैरे करतात बायका. आम्ही पण करतो श्रावण सोमवारी वगैरे, पण आज ना नागपंचमी होती त्यामुळे साडी वगैरे वेअर करून आलो होतो, नाहीतर आंघोळच करायची होती आम्हाला पण. आणि खूप उशीर झाला होता यायला आम्हाला. सर्व पुरणाचा वगैरे स्वयंपाक करून देवाला नैवेद्य वगैरे बनवून घेऊन आलो होतो. मी आणि बहिणीनं पोळ्या केल्या होत्या, आमटी वगैरे बहिणीने केली होती. आणि आईनं बाकीचं सर्व वरचं काम आवरलं होतं, भजे वगैरे सर्व आईनं केलं होतं. तर इथे पाणी वगैरे घेतलं मी देवासाठी. बघू शकता थोडंसं सर्व करून वगैरे आलं ना मंदिरात तर जायची गडबड राहत नाही, कारण कालचा उपवास वगैरे पण होता आम्हाला. 2 वाजले होते तरी आम्हाला इकडे यायला मंदिरामध्ये. तर बघा मी अशा प्रकारे साडी वेअर केली होती, एवढा काही मेकअप केला नव्हता, सिम्पलच असा मेकअप केला होता. आणि बघा इथं बहिणीने पण साडी घातली होती, बहीण पण खूप सुंदर दिसत आहे बघा. ओवी बघा इथं किती क्यूट दिसत आहे. तर इथे बायकांना भुलाई खेळत होते. आणि आज ना नागपंचमीच्या दिवशी भुलाईचा खूप मान असतो. तुमच्या इकडं असतो का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं आमची पूजा वगैरे पण आज खूप मस्त झाली. काल तरी थोडीशी गर्दी होती, आज साडी वगैरे आम्ही घालून आलो होतो तरी पण आमची थोडी पण बेजारी वगैरे झाली नाही. आणि काल ना खूपच खूप म्हणजे खूपच गर्दी होती. आणि आज सर्व काही करून आल्यामुळे सर्व रिलॅक्स केलं, पूजा वगैरे मस्त करता आली आम्हाला आणि एवढी गर्दी पण नव्हती. तर काल पण ओवीला ना प्रसादामध्ये डाळिंबच भेटलं होतं ना, आज पण डाळिंबच भेटलं. तर बघा देवाचा प्रसाद खाल्लेला चांगला असतो. आम्ही सर्वांनी तो प्रसाद घरी नेऊन सर्वांनी खाल्ला. तर बघू शकता तुम्ही, दर्शन घ्या तुम्ही पण. हे अंबाजोगाई येथील नागझरी परिसरातील हे महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही जर अंबाजोगाई नसताल तर नक्की ह्या मंदिराला भेट द्या. खूप मस्त असे वातावरण आहे तिथलं. आम्ही फोटो वगैरे पण काढले, पुढे मी सर्व शेअर केलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. बेल वगैरे पण आम्ही आणला होता, तो पण देवाला वाहिलेला आहे.
इथे ना ओवीने पण दर्शन घेतले देवाचे. आणि आज पण ना ओवीला प्रसादामध्ये डाळिंब भेटलं होतं. तर बाहेरून पण मी एकदा व्हिडिओ काढून घेतला, कारण कालच्या व्हिडिओमध्ये ना तेवढं काही चांगला आला नव्हता व्हिडिओ, त्यामुळं म्हटलं बाहेरून पण एकदा काढून घ्यावं. इथं आईने पण दर्शन वगैरे घेतले. हा ना बाहेर नंदी आहे आणि इथं बसण्यासाठी ना बघा किती सुंदर असा ओटाक्या बनवलेला आहे. फरशी वगैरे पण आहे त्याच्यावर. ते आंब्याचं झाड आहे आणि त्याला चिटकूनच ते गायमुख आहे. आज पण आईने ना वाती वगैरे करून आणल्या होत्या तुपाच्या, त्या पण जाळल्या आम्ही इथे. आणि नंतर आरती वगैरे केली देवाची. माझा लुक कसा वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, मी काही तेवढा मेकअप केला नव्हता, एकदम साधा सिंपल असा मेकअप केला होता. कसा वाटत आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि इथे ना वारुळ आहे इकडच्या बाजूला. तर काल आम्ही जिथे पूजा केली होती ना त्याच ठिकाणी पूजा करायची असते. आज ना ज्वारीची लाह्या वगैरे सर्व वाहतात. काही बायकांनी ना कालच वाहिल्या होत्या, पण ज्वारीच्या लाह्या ना नागपंचमीच्या दिवशी वाहतात. आदल्या दिवशी देवाला पण उपवास असतो, त्या दिवशी शाबू वगैरे असतो. तर आज आम्ही पुरणाचा वगैरे नैवेद्य वगैरे करून आणला होता, कानवले वगैरे पुरण घालून कानवले वगैरे करतात नैवेद्य वगैरे सर्व वाहिला आहे ना. आणि मुरमुऱ्या पण वाहिल्या ज्वारीच्या. आम्ही ना दुसऱ्या मंदिरात जाताना आम्हाला इथं भला मोठा साप दिसला. इथे ना बघा अशा प्रकारे डोंगर आहे, किती सुंदर असे दगड आहेत ना, त्यावरती आम्ही चढून फोटो वगैरे शूट केले. खूप मस्त मस्त असे फोटो काढलेले आहेत. मी पोस्टला टाकणारच आहे, त्या फोटोला पण लाईक करायचं आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा वरतून मी व्हिडिओ घेतला आहे, गायमुख वगैरे किती सुंदर असं दिसत आहे. तर तुम्ही पण ह्या मंदिराला अवश्य अवश्य भेट द्या. अंबाजोगाईमध्ये नागझरी परिसर आहे ना, तिथे आहे हे मंदिर. आणि दुसरीकडे पण खूप छान असं ना अंबाजोगाईमध्ये ना असे ह्याचे ठिकाण आहेत जुने, खूप छान मस्त हत्तीखाना वगैरे, ते पण मी नंतर तुम्हाला दाखवीलच पुढच्या वेळेस अंबाजोगाईला आल्यावर. तर चला आम्ही निघालो होतो घराकडे. तर चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण करत जा भरभरून. बाय.